राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा बसलेले असतीलच, तसेही आमच्या घरीही गणपती बाप्पा बसलेले आहेत. आणि बरं का मंडळी, आम्ही जे गणपती बाप्पा बसवले आहेत ना ते घरीच शाडू मातीपासून बनवलेले आहेत, आम्ही बाजारातून विकत आणलेले नाही आहेत. तर तुम्ही पाहिलंच होतं मागच्या ब्लॉगमध्ये की शाडू माती घरी आणली होती म्हणून. आणि तनिषाची खूप इच्छा होती की तिला शाडू मातीपासून गणपती बनवायचा आहे, म्हणून मग इथे पप्पा तिची मदत करत होते. मदत म्हणजे ते एक बनवत होते, ते ते जसं बनवत होते तसं तनिषा सेम बनवत होती. थोडंफार नाही जमलं की ती त्यांच्याकडून ते शेप बनवून घेत होती. तर त्या दोघांनी मिळून असे छान असे गणपती बाप्पा बनवले. आणि फायनल लुक असा काही होता गणपती बाप्पांचा. हे दोन गणपती बाप्पा आमच्या घरी बनले होते. आणि झालं असं की आमचं गणपती बाप्पा बसवायचं हे अजिबात प्लॅनमध्ये नव्हतं. आणि काय झालं की मग गणपतीच्या आदल्या दिवशी तनिषा खूपच हट्ट करायला लागली की नाही मम्मा, आपण हा तरी गणपती बसवूयात. म्हणून मग गणपतीच्या दिवशी सकाळी सकाळी त्यांनी पटकन गणपतीला कलर करून घेतलं आणि तयार केली गणपती बसवण्याची. आणि झालं असं की ऐन टाईमवर ग गणपती बसवायचं ठरल्यामुळे डेकोरेशन वगैरे काहीच केलं नाही. एकदम सिंपल अशी पूजा मांडली आणि गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना केली. पण जे काही केलं ते एकदम मनोभावे केलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली. गणपती बाप्पा बसवल्यानंतर आरती पूजा वगैरे करून छान अशी आरती करून घेतली.
मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित पहरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केश. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि आरती झाल्याच्या नंतर ह्या दोघांनी छान असं जेवण करून घेतलं. चला व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.